नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही एका ठिकाणी सिलिंग लाईट इन्स्टॉल करायला जात आहोत. त्याचा पण व्हिडिओ मी आता जस्ट अपलोड केलेला आहे. प्लीज हा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला तर विसरू नका. Thank you.
Sir, इसका बटन चालू कीजिए तो दिसेल. एक मिनिट हा. कर दीजिए. ओके, वो उसका.
त्यामध्ये काचेचे बाऊल असतात, हे जरा सांभाळून खूप त्यामध्ये कसं आहे, थोडं जरी हे झालं तर ते क्रॅक होऊन जातात एकदम. अशा प्रकारे आपण एक तर बसवला आहे, आता दुसरा आणि तिसरा पण बसवून घेऊ. आणि एकदम हळून कॅरी करायचा आहे, कारण की एकदा पडला की तो तुटूनच जातो.
मॅन्युअलचा पण फोटो घे. मॅन्युअलचा पण घे.
आणि या लाईटचं जे ब्रॅकेट आहे मित्रांनो, ते मी वरती ड्रिलिंग करून बसवलेलं आहे, तर तो व्हिडिओ यामध्ये ॲड नाही झालेला, त्यामुळे सॉरी. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ते क्लिअर करेल. तर आता आपण तिघही ग्लासचे जे आहेत ते लावून घेऊ. या फिटिंग्सला थ्रेड आहेत, आटे दिलेले आहेत, त्यामुळे ते हळूहळू आटे आपल्याला गोल आटे करून हे करावं लागतात. तर आणि काही अडचण वाटल्यास हे मॅन्युअल बुक नक्की वाचून घ्यावं. या बुकमध्ये पण आपल्याला फिटिंग कशी करायची आहे ते सगळं दिलेलं असतं.
बटन चालू.
तर अशा प्रकारे आपली फिटिंग चालू झालेली आहे. आपण बघू शकता कसे दिसत आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.